येत्या बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव सोहळा सिंदखेड राजा येथील राजे लखोजी जाधव यांच्या राजवाड्यात संपन्न होणार आहे. मात्र जिजाऊंच्या जन्मस्थळ असलेल्या या राजवाड्याची पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षपणामुळे पुरती दुरावस्था झाली आहे. जिजाऊंच्या जन्मस्थळ असलेल्या या राजवाड्याची पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षपणामुळे पुरती दुरावस्था झाली आहे आणि यामुळे आता जिजाऊ भक्तांमध्ये संताप उमटतो आहे. हा राजवाडा पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे, मात्र या राजवाड्याची पुरती दुरावस्था आहे. राजवाड्याच्या भिंतीची तसंच कमानीची अनेक ठिकाणी पडझड झाली आहे. जे काम झालंय ते देखील योग्य रीतीनं झालं नसल्याचा आरोप जिजाऊ भक्तांनी केलाय. यामुळे त्याची तत्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी जिजाऊ भक्तांनी केली आहे. यातच आता यातच आता जिजाऊंचा जन्मोत्सव काही दिवसांवर आल्यामुळे केंद्रीय आणि राज्य पुरातत्व विभागाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
शहरातील वास्तूंचं संवर्धन जतन करण्याचं काम हे केंद्र आणि राज्य पुरातत्व विभागाकडे आहे. या पुरातत्व विभागाने आपलं झोके झोपेचं सोंग सोडून आता या वास्तूंकडे लक्ष देण्याची गरज आहे. मी राज्य शासनाला, मी पुरातत्व विभागाला, केंद्रीय सरकारला, केंद्र पुरातत्व विभागाला विनंती करतो की या नगरीच्या न नागरिकांमध्ये जो असंतोष निर्माण झाला आहे तो असंतोष दूर करून या संपूर्ण वास्तूंचं जतन संवर्धन तत्काळपणे करावं ही विनंती.
बारा जानेवारी माँसाहेब जिजाऊ यांचा जन्मोत्सव सोहळा राज्यभरात नव्हे तर देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु माँसाहेब जिजाऊ यांचे जन्मस्थळ असलेले मातृतीर्थ सिंदखेड राजा शहर, माँसाहेब जिजाऊंचा जन्मवाडा, या राजवाड्याची आज फार मोठी दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी मागच्या काळामध्ये काही काम झाले, परंतु ते काम एवढं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे तर ते आताच पडझड झालेली आहे. काम होऊन एक दीड वर्ष दोन वर्षही झाले नाही, परंतु त्याचे दगड निघायला लागलेले आहेत. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम होत असताना कोणत्याही अधिकाऱ्याचं त्याकडे लक्ष नाही आहे. वर्ष वर्ष कोणताही अधिकारी या राजवाड्याकडे येत नाही. जिजाऊ जन्मोत्सव सोहळा येत्या दोन चार दिवसावर येऊन ठेपलेला आहे, परंतु या राजवाड्याची दुरावस्था फार मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. कोणाचंही लक्ष नाही आहे, कोणताही अधिकारी येत नाही. कर्मचारी या ठिकाणी आहेत, परंतु तोडके कर्मचारी आहेत. राजवाड्यात लक्ष द्यावं की साफसफाई करावं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे.